नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
सांगली येथील कॉलेज कॉर्नर येथे तरुणीवर कोयता हल्ला झाला.
आज सकाळी अ, साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे अ, हद्दीतील अ, कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक अ, त्या ठिकाणी मुलगी आहे. अ, तिचं अ, तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं अ, ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून अ, चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर अ, पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे.
सांगली येथील कॉलेज कॉर्नर येथे तरुणी कॉलेजला जात असताना तिच्या पतीनेच कोयत्याने हल्ला केला. दोघांनी प्रेमानंतर लग्न केले होते.
हा पती आणि प- पत्नीमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल.
प्राथमिक काय काय याबाबत फिर्याद दिली संबंधित पीडित?
नाही, त- सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे.
तपासाबाबत काय पुढं?
तपासाकरता आम्ही अ, एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून अ, तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.
सदर वाद पत्नी पतीचा असल्याने पोलिसांनी सांगितले. अद्याप आरोपीस अटक केली नसल्याची माहिती मिळाली. Bureau report, seven star news, Vita.